कोकणच्या विकासासाठी तन मन धन अर्पण करून गेली 25 वर्ष सतत कार्यरत असलेले ग्लोबल कोकण संस्थेचे संस्थापक संजय यादवराव यांचा भव्य सत्कार राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते आयोजित करण्यात आलाय. ग्लोबल कोकणच्या रौप्य महोत्सवी वर्षाचं निमित्त साधून 16 जुलै 2024 रोजी संध्याकाळी 5 वाजता शिवाजी मंदिर दादर येथे या सत्काराचं भव्य आयोजन करण्यात आलंय. संजय यादवराव यांच्या संकल्पनेतून कोकणातील पर्यटन व्यवसाय खूप वाढीस लागलाय. आता ग्लोबल कोकण तसेच कोकण पर्यटन सहकारी संस्था आणि आता विविध विषयातले क्लब निर्माण करून त्यांचे सभासदत्व घेऊन कोकणच्या विकासासाठी काम करण्याचे त्यांचे निश्चित झाले आहे. संजय यादवराव यांच्या या सत्कारानिमित्त कोकण विकासाची एक परिषद या ठिकाणी घेण्यात येणार आहे. यामध्ये विविध विषयांवरती विविध तज्ज्ञ मार्गदर्शन करणार आहेत. तरी कोकणातील तरुणांनी आणि पर्यटन व्यावसायिकांनी तसेच उद्योजकांनी या परिषदेला उपस्थित राहावे असे आवाहन ग्लोबल कोकणचे संचालक विकास मधुकर शेट्टे यांनी केलंय.